सुरगाणा तालुक्यातील उंबरठाण येथे गोवंशाची 3 जनावरे जप्त. सुरगाणा तालुक्यातील उंबरठाण येथे बुधवारी दिनांक 16 रोजी सायंकाळी 5 वाजता सुरगाणा पोलिसांनी 3 गोवंशीय जातीचे जनावरे ताब्यात घेण्यात आले. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे गोतस्करी होणार असल्याची माहिती मिळाली होती. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत सायंकाळी 5 वाजता गोवंश जातीचे 3 जनावरे ताब्यात घेतली. याची अंदाजे किंमत 45,000 रुपये इतकी आहे. गोवंशची जनावरे ही वणी येथील गोशाळेत रवाना करण्यात आली आहेत. संशयित आरोपी सत्या उर्फ शाकीर मुसा शेख, राहणार उंबरठाण, तालुका सुरगाणा हा पोलिसांची चाहूल लागताच फरार झाला आहे. उंबरठाण परिसरातील महालपाडा परिसरातील मोकळ्या जागेत मोहाच्या झाडाला आखूड दोरीने अमानुषपणे कत्तल करण्याच्या उद्देशाने बांधून ठेवलेली मिळून आली. यातील फरार आरोपी विरोधात सुरगाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.